म्हणजे असं कोणी सल्ला दिला की बाबा आपल्याला एम पी एस सी केली पाहिजे किंवा त्यामधून आपल्याला हे होत आहे?
काय नाही सर, हे पूर्ण प्रेरणा माझी स्वतःचीच होती, कारण माझी फॅमिलीतील आई वडील तर शेती करत होते, पूर्ण निरक्षर फॅमिली होती.
बरं. हम्म.
अख्ख्या फॅमिलीमधील एज्युकेटेड मी पहिला व्यक्ती होतो.
हम्म, हम्म.
पण एक लहानपणापासूनच स्वप्न बघितलेलं की आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये जायचं आहे, पोलीस ऑफिसर व्हायचं आहे.
बदल करायचा आहे.
त्यामुळेच ही अट्रॅक्शन ही माझं स्वतःच आहे. मी काय कुणाकडे बघून स्पर्धा परीक्षेत आलेलो नाही.
हम्म. तुम्ही क्लासेस कुठे केले हो?
सर, मी स्पर्धा परीक्षेत कोणताही क्लास केलेला नाही, मी स्वतः सगळे सेल्फ स्टडी केलेले आहे.
मी मुद्दाम विचारतो कारण की अनेक जे मुलं आहेत जे एम पी एस सीकडे येण्याचं स्वप्न बघतात किंवा काही जण आलेले असतील की एम पी एस सी करायची असेल तर पुण्यातच यायचं, क्लास करायचे, असं अनेकांची धारणा असते. मात्र एक मूर्ती जिवंत उदाहरण आहे की कुठलाही क्लास न करता सेल्फ स्टडी करून आपल्याला यश मिळवता येतं आणि ठरवून जो आपल्याला जे पद पाहिजे ते सुद्धा मिळवता येतं, हे प्रदीप गोरड यांनी दाखवून दिलेलं आहे. पुढच्या प्रश्नाकडे, जेव्हा तुम्ही ही परीक्षा पास झाले, कारण तुम्ही ऑलरेडी नोकरी करतायत, तर हा निकाल लागल्यानंतर पहिली बातमी कोणाला दिली?
येस सर. सर, निकाल लागल्यानंतर पहिली बातमी माझे आई वडील यांना दिली आणि पहिल्या बातमीनं ते अतिशय आनंदित झालेत.
हम्म.
कंटिन्यू त्यांचं आनंद अश्रू काही थांबत नव्हतं.
हम्म. हम्म.
त्यांच्या आणि माझ्या जीवनातील हा सर्वात आनंदी क्षण होता कालचा.
हम्म. आनंदी क्षण होता. आणि तुम्ही बोलत असताना अशा आम्ही छायाचित्र किंवा व्हिडिओ पाहिलेत की बोलून केलंय, म्हणजे आधी बोललो आणि ठरवून तुम्ही पास झालात, तर काय ती इनसाइड स्टोरी आहे ती?
येस सर, येस सर. सांगून सर, स्पर्धा परीक्षेत आता स्पर्धा परीक्षेत माझा फ्रेंड सर्कल मोठ्या प्रमाणात आहे, सदाशिव पेठ, नवी पेठ किंवा बाहेर ओव्हरऑलच.
हम्म, हम्म. हम्म,
आणि या सर्व मित्रपरिवारांनीच माझ्याकडे एक माझं पोटेन्शियल बघून, माझ्या अभ्यास करण्याची क्षमता बघून ठरवलेलं की भाऊ, मला सगळी भाऊ म्हणतात, म्हणजे भाऊ डीवायएसपी होणार.
हम्म. हम्म.
दोन हजार एकोणीस पासून प्रत्येक जण मला डीवायएसपी म्हणूनच ह्या पेठेमध्ये ओळखत होता आणि आज त्या सगळ्यांचं जे काही स्वप्न होतं मी त्यांच्या रूपाने साकार केलंय, याचा तर मला अतिशय आनंद होत आहे.
हम्म, हम्म. अनेक जणांना प्रश्न हा पडला असेल की भाऊने कुठला क्लास लावला नाही, काय नाही, मग भाऊने पुस्तकं कुठले वाचले, कुठं अभ्यास केला, काय पॅटर्न होता अभ्यास करण्याचा, किती वेळ दिला, सोशल मीडियापासून कसं दुरावा ठेवला, की सोशल मीडिया ऍक्टिव्ह असताना सुद्धा आपल्याला हे करता येऊ शकतं?
नाही सर, मी खरं सांगायचं झालं तर मी सोशल मीडियामध्ये मुळात अजिबात कसलाच ऍक्टिव्ह नव्हतो ना. माझं फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सअप हे काही नव्हतं. नंतर मी सिलेक्शन झाल्यानंतर ओपन केलं, तेही फक्त टेम्पररी.
हम्म.
आणि ज्यावेळेस मी स्टडी करत होतो त्यावेळेस माझा पूर्ण मोबाईल बंद असायचा, मोबाईलचा कसलाही वापर करत नव्हतो.
हम्म.
आणि अभ्यास करण्याची पद्धत सांगायची झाली तर माझ्यामध्ये डिसिप्लिन खूप खूप आहे.
हम्म, हम्म.
मी जर स्पर्धा परीक्षेत पहिल्या दिवसापासून मी साडेसात नंतर मला वाटत नाही की मी कधी अभ्यासिकेत गेलो असेल.
हम्म,
बरोबर मी साडेसात वाजता अभ्यासिकेत येणार, नंतर साडेसात ते एकचा माझा स्लॉट असायचा, परत दोन तासाचा ब्रेक घ्यायचो, तीन ते आठ साडेआठ वाजेपर्यंत एक असायचा, नंतर नऊला येऊन लायब्ररीत बसायचो, नऊ ते अकरा. असं मी प्रामाणिकपणे जास्त नाही पण एक नऊ ते दहा तास कन्सिस्टन्सीनं अभ्यास करत होतो.
हम्म.
आणि हे करत असताना की मला वाटत नाही की एखादा खूप रेअर टाइम असेल की मी अभ्यासामध्ये खंड केला असेल, पण कन्सिस्टन्सीनं प्रामाणिकपणे अभ्यास केला मी.
किती वर्ष पुण्यात काढलेत?
सर मी सहा माझी वर्ष गेली.
सहा वर्ष केले.
Yes sir.
मग प्रश्न असा येतो अनेकांच्या मनामध्ये की आई वडील शेतकरी आहेत, तर किती एकर जमीन होती आणि कशा कष्टातून आई वडिलांनी तुम्हाला आर्थिक मदत केली आणि सगळ्या गोष्टीसाठी सपोर्ट केला?
सर माझी घरची परिस्थिती आर्थिक बेताचीच होती. मी काही असं खूप मोठ्या फॅमिलीतील नव्हतो आणि घरची शेती सगळं बघता एक फॅमिली उदरनिर्वाह करेल एवढ्या पुरतच होतं.
हम्म, हम्म. हम्म.
मात्र हे सर्व करत असताना मला माझ्या आईवडिलांनी कधीही इकॉनॉमिकली झळ बसवून दिली नाही. मला जेव्हा पैसे पाहिजे असेल ते कोणत्याही कंडिशनमध्ये मला पैसे पोहोचवायचे आणि मी इकडं प्रामाणिकपणे त्यांचे जे कष्टाचं चीज आहे ते समोर ठेवून अभ्यास करत होतो.